नमस्कार.
अं, काका तुमचं पूर्ण नाव सांगा.
दत्तू शांताराम भागवत.
दत्तू संताराम भागवत.
हं.
अं, तर ही जी Sai Horizon कंपनीची जी मॅट आहे अं, ही आपण तुम्हाला जवळपास मला वाटतं किती महिन्यापूर्वी दिली होती?
हं. तीन महिन्याचे.
तीन महिन्यापूर्वी दिली होती ओके. तर ही मॅट घेण्याच्या अगोदर तुम्हाला काय काय त्रास होता?
कमराचा होता मणक्याचा होता.
जरा जोरच्या आवाजात.
मणक्याचा होता कमराचा होता.
मोठ्याने बोला ना.
मणक्याचा होता कमरेचा त्रास होता.
हां.
अन् त्यानंतर ही मॅट घेतल्यानंतर आज तुम्ही वगैरे ह्याचा वापर केल्यानंतर तुम्हाला काय वाटतं?
आता पण मी गोळी नाही खाल्लेली.
बरं फरक वाटतो त्यांना चांगला फरक वाटतो
फरक वाटतो.
चांगला फरक वाटतो.
हा.
हां.
मग
म्हणजे त्यांना दा दवाखान्यात जायचं काही हेच नाही प्रॉब्लेमच आला नाही.
गेलोच नाही.
म्हणजे दवाखान्यातच गेले नाही.
नाही गेलेच नाही तर.
गेलेच नाही.
तशी रुपयाची गोळी हा.
म्हणजे तुम्हाला पाठीचा त्रास होता मणक्याचा त्रास होता कमरेचा
हां
त्यांना
त्रास होता.
हां.
डॉक्टरनी तीन डॉक्टरनी त्यांना मणक्याचं ऑपरेशन करायला सांगितलं होतं.
तीन डॉक्टरनी सांगितलं होतं मणक्याचं ऑपरेशन.
हा तीन डॉक्टरनी सांगितलं होतं हा.
हं.
बरं.
तरी आम्ही ऑपरेशन केले मग गादीपासून लई फरक पडला.
म्हणजे तुम्ही वगैरे समजा ह्या गादीपासून वापरल्यानंतर तुम्ही समाधानी आहात समजा
हा म्हणजे हा.
हां समाधान.
पूर्ण. आणि मग हे लोकांना इतरांना काय सांगू शकता की ही गादी वापरायला पाहिजे की नाही वापरायला पाहिजे?
वापरायला पाहिजे ती.
वापरायला पाहिजे.
हा
वापरायला पाहिजे.
हं.
वापरायला पाहिजे तर ती लई चांगलं आहे उलट.
म्हणजे तुमचं एवढं हा.
हा त्यांना फरक पडा मग म्या घरातल्या घरात आम्ही म्या सुद्धा मग मला मागून घेतली.
आता ही तुमच्यासाठी मागवली का?
हा ही म्हणजे माझ्यासाठी मागून
हा चांगलं.
म्हणजे आता हे हे सरांचा
घेतली.
एका घरात दोन आहे.
वगैरे
हा.
हा.
अ, अनुभव पाहून समजा तुम्ही
हा
हा.
ही गा- गादी आता मागवलेली आहे.
हा हा हा
हा मग म्या घेतली लगेच.
म्हणजे एवढं मोठं प्रॉब्लेम तुम्हाला ह्या गादीनं सॉल्व्ह झाला.
हा सॉल्व झाला
हा.
म्हणजे जे ऑपरेशन करायची वेळ आलेली होती
लई.
ती टळली
ती टळली समजा.
ती लगेच टळली याच्यापासून गादीपासून
टळली हा.
बर.
दूर झाली
टळली.
बर.
असं म्हणायचं हा.
चांगली गोष्ट आहे.
हा.
आता ही मॅट वगैरे समजा तुम्ही परत वगैरे घेतली तर अ, चांगली गोष्ट आहे की ही मॅट चांगल्या प्रकारे वापरा.
हा.
हं.
आणि असंच वगैरे तुमचा जे काही अनुभव आहे स्वतःचा आलेला हे
हा.
हं.
लोकांपर्यंत पोहोचवा. कारण लोकांना पण गरज आहे याची.
बरं. नाही गरज आहे म्हणजे या गादीची गरजच आहे.
सगळ्यालाच आहे ना आहे ना.
हां.
पण आता त्यांनी कळून घ्यायला पाहिजे ह्या गादीपासून किती चांगलं होतं किती आपल्या जीवाला जेवढा त्रास आहे ना तेवढा याच्यापासून दूर होतो.
येस येस
म्हणजे असं आहे.
धन्यवाद. काहीच अडचण नाही.
हां.
अ, अशा प्रकारे खामपिंपरी शेवगावमध्ये एक खामपिंपरी गाव आहे. त्या गावामध्ये आपण सरांना मॅट दिली होती आणि खूप चांगल्या प्रकारे त्यांना एक मणक्याचा त्रास जे डॉक्टरनी सांगितलेलं होतं की ऑपरेशन
हां.
ऑपरेशन कर.
करायचं आहे दोन तीन डॉक्टरनी सल्ला
हं.
हा.
दिला होता की ऑपरेशन करायचं आहे
हा.
हा.
परंतु सरांनी ऑपरेशन न करता हे मॅटवर विश्वास ठेवला वापरली. आज तीन महिने झाले वापरताय आणि त्यांचं ऑपरेशन ठेवलं आणि आज एकदम ठणठणीत वगैरे सगळं काम करतात.
बाय माणसाला दिली परत.
कोणतीही अडचण नाही. आणि परत त्यांनी त्यांचा
स्वतः.
मंडळीसाठी बोलून घेतली.
रिझल्ट पाहून अं, त्यांचीच म- मंडळी म्हणजे मिसेस आहेत काकू आहेत तर त्यांना ही मॅट परत त्यांनी ऑर्डर केलेली आहे.
हा त्यांना बोल.
तर ओके साईवर जय Sai Horizon.